नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. कल्याणीनगर आणि मांजरी येथील दोन दारूच्या दुकानांचे शटर उचकटून चोरट्यांनी रोकड आणि दारूच्या बाटल्या चोरल्याची घटना ताजी असताना महम्मदवाडी येथील वाईन शॉपचे शटर उचकटून चोरट्यानं रोकड आणि दारूच्या बाटल्या चोरून नेल्याची घटना घडली आहे. याबाबत हरप्रीत सिंग होरा यांनी काळेपडळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. कल्याणीनगर येथील प्रकाश वाईन्स या दुकानातून रोकड चोरून येताना चोरट्यानं दारूच्या बाटल्या फोडल्या होत्या, तर रेस्टॉरंट बार या मांजरीतील हॉटेलमधून चोरट्यानं दारूच्या बाटल्या चोरून नेल्या होत्या. होरा यांचे नॅशनल वाईन शॉप हे दुकान महम्मदवाडी येथील विस्ता सेंटर येथे आहे. चोरट्यानं दुकानाचं शटरचे लॉक लॅच कटरच्या साहाय्यानं तोडून 2 जुलै रोजी पहाटे 5:30 वाजता आत प्रवेश केला. दुकानातील गल्ल्यात ठेवलेली रोख रक्कम आणि विदेशी दारूच्या बाटल्या असा 69,740 रुपयांचा माल चोरून नेला होता. पोलीस हवालदार काळभोर तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.